रामकृष्ण हरी मंडळी, तर पैठणीपासून मी ड्रेस पण शिवला आणि त्याची पॅन्ट पण शिवली. त्याचा व्लॉग नाही काढू शकले मी, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर यानंतर जो पदराचा जो मोर आहेत पदरावर ते त्याचा बराचसा पॅच शिल्लक होता. मग मी विचार केला की आपण कस्टमरला खुश करायचं म्हणून आपण एक छानशी पर्स म्हणजे पाऊच टाईप आपण शिवून देऊयात. त्यासाठी चैन आणली मॅचिंगची. पहिला तर चौकोनी कापड घेतलं, असं ते 12 असेल आणि असं 12 आणि 8 वगैरे असं असेल, एवढं काही मी मेजरमेंट घेत नाही. मी माझ्या मनाने जेवढं कापड बसेल, मोर जेवढे होते तेवढे घेतले आणि त्याला चैन लावून घेतलेली आहे दोन्हीकडून. चैन मी तुम्हाला पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की चैन मधोमध आणून ठेवायची, नंतर साईडला निघाली तर मला तर परत चैन लावता येत नाही. त्यानंतर ह्याला आतून आतून पण त्यांच्या साडीचा अस्तर लावलेला आहे, त्यामुळं तुम्हाला थोडंसं दिसत असेल वेगळं. त्यानंतर आतून टिपा मारून घ्यायच्या दोन्ही करून चैन लावून घेतल्याच्या नंतर आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग करून घ्यायची. आपण त्याला पट्टी पण लावू शकतो, पण याचं कापड छान असल्यामुळं मी आतून काहीही केलेलं नाही आहे त्याला, फक्त त्याला मी हे केलेलं आहे, आतून शिवून मारलेलं आहे. आणि नंतर जांभळ्या कलरचे दोन बारीक बारीक पट्टे, छोटे छोटे पट्टे काढले आणि ते पट्टे चैनच्या आतल्या साईडला मी टाकून घेतले. त्यानंतर या पद्धतीने खाली त्रिकोण असा त्रिकोण मारून घ्यायचा, जेणेकरून खालची फोल्ड फोल्ड करून घ्यायची बाजू, त्याने पर्सला छान असा आकार येतो. आणि त्यानंतर झाल्याच्यानंतर हे बाहेर काढून घ्यायचं. पलीकडे जो पट्टा दिसतोय ना, तो मी आधीच बनवून घेतलेला होता पर्सला लावण्यासाठी. आणि आपण बघा नेहमी विकत आणलेल्या पर्सला जे साईडला जे कोणे असतात त्याच्यामध्ये ते अडकवलेलं असतं ना, ते तुटूनच जातं. मला हे जे जांभळ्या कलरचं तुम्हाला साईडला दिसते बघा छोटे छोटे लावलेले, हे लावायला थोडीशी शंका येत होती की ते मला लावता येते की नाही, तर ते असं साईडला लावलं आणि त्याच्यामध्ये हा मी पट्टा पूर्ण होऊन घेतलेला आहे. कस्टमरला इतकी पर्स आवडली की विचारू नका, त्यांना खूप आवडली आणि परफेक्ट त्यांच्या ड्रेसला मॅचिंग पण झाली. दोन्हीकडे पट्टे लावून घेतले, त्याला छान असं मी म्हणजे टाईट करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते निघालं नाही पाहिजे. त्यात असं ओवून घेतलं आणि याला वरून परत टिप मारून घेतलेली आहे. आणि त्यांना आतून हा असा पाऊच हवा होता. आता त्या म्हणजे थोडंसं सांगायचं म्हटलं तर मी एवढ्या एक्साइटमेंटमध्ये शिवला, पण त्या म्हणल्या आतून एक पाऊच मला टाकून दे ह्याच्यामध्ये, पण मला तो पाऊच बनवायला वेळच भेटलेला नाही आहे. पर्स कस्टमर घेऊन गेलेला आहे, पण पाऊच मला वेळ नसल्यामुळं मी बनवलेला नाही आहे. पण नंतर आली माझ्याकडे तर मी त्यात अवश्य पाऊच टाकून देईल. तर तुम्हाला आवडली का आणि घरी बनवून नक्की बघा. याला म्हणजे कापड तर त्यांचं होतं, फक्त चैन आणि माझी मेहनत एवढे तर इन्व्हेस्टमेंट झाली. आता आमच्या इथं चैन 15 रुपयापासून 20 रुपयापर्यंत, 30, 40, 50पर्यंत भेटती. बघा कसा झाला आहे ड्रेस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान त्यांना आवडला मॅडमला ड्रेस. ड्रेस झाला, ओढणी झाली, पर्सही झाली, म्हणजे एवढ्या एका एका साडीमध्ये एवढं मी केलं आहे काम. चला तर बाय, राम राम. चलो सबस्क्राईब करून जावा, विसरू नका.